एका वेळेस आले म्हणजे खूप सारे ब्लाऊजच शिवायला येतात आणि दुसऱ्या वेळेस आले म्हणजे खूप सारे ड्रेसेसच शिवायला येतात. म्हणजे जसा सीझन असतो त्याप्रमाणे आपल्याला काम येतं म्हणतात, त्यातला हा प्रकार आहे. तर परवा एका ताईने कमेंट केली होती, बाई काय हा प्रकार, म्हणजे कॉमेडी होती त्यांची कमेंट आणि तसा व्हिडिओसुद्धा आपला होता. तर ते मला आठवलं काय हा प्रकार आहे, म्हणून मी मध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते. तर हा पहा ड्रेस, आता सध्या ड्रेसेस चालू आहेत गेले 4 दिवस झालं आणि त्याच्या अगोदर प्रचंड ब्लाऊज चालू होती. कारण मी तुम्हाला म्हटलं होतं मुंजीच्या 3 ऑर्डर होत्या आपल्याकडे, त्या कंप्लीट करता करता मध्ये एखाद दुसरा ड्रेस व्हायचा. तसं आता हे ड्रेसेस चालू आहे, त्याच्यामध्ये मध्ये एखाद दुसरा ब्लाऊज शिवून होतो, बाकी सगळ्या ड्रेसेसचाच वर्क चालू असतो, काम चालू असतं. तर हा खूप सुंदर असा हा ड्रेस आलेला आहे. वारली पेंटिंगमध्ये डिझाईन आहे आणि हा ह्याचा कॉन्ट्रास्ट आहे. पेन्सिल बॉटम ह्याचे शिवायचे आहे, अस्तर ड्रेस आणि पेन्सिल बॉटम. या अगोदर ह्या क्लायंटने आपल्याकडे वन पीस साडीचा शिवून नेला होता, त्यांना आवडला म्हणून त्यांनी पुन्हा हा ड्रेस शिवायला टाकलेला आहे. खूप सुंदर असा हा ड्रेस आहे. तर हा ड्रेस झाल्यानंतर आजच्या ड्रेसचं टार्गेट किती आहे ते सांगते. त्यानंतर हा एक ड्रेस शिवायचा आहे, क्लायंटच्या पाहुण्यांचा हा ड्रेस आलेला आहे, ह्यांचाच हा एक ड्रेस आहे ग्रे कलरचा. परत यांनीच आपल्याकडे शॉपिंग केलेली आहे, हा एक ड्रेस आहे मरून कलरचा आणि हा एक ड्रेस आहे. हा ड्रेस इतका आवडतोय क्लायंटला, तर ह्याचासुद्धा खूप पीस गेले माझ्याकडनं. तर हे 4 ड्रेस आज शिवायचे आहेत आणि हा एक 5वा ड्रेस आहे. 5व्या ड्रेसमध्ये म्हणजे टोटल हे 5 ड्रेस आहेत. 5 मधल्या 2 सलवार कटिंग झालेल्या, अजून 3 सलवार कटिंग करायच्या आहेत. त्या 3 मधल्या ह्या 2 ग्रे आणि ब्लूचा सलवार कटिंग झालेला आहे आणि हा जो पिस्ता कलर आहे तो अगोदरच्या स्टॉकमधला पेन्सिल बॉटम आहे. त्याचे 2 ड्रेस त्यांचे होते, त्यातले 2 टॉप एक सलवार शिवून झालेले आहे आणि हा पेन्सिल बॉटम शिवायचा राहिलेला, त्याला आज कटिंगला घेतलेला आहे, आज त्याला शिवावंच लागेल. आणि हे सगळं कटिंग करता करता आता बराच वेळ झालेला आहे, अजून कारागीरचा पत्ता नाही आहे. ते आल्यानंतर सलवार शिवायला गेले आणि मग मी कटिंग करून ड्रेसेस शिवायला घेईन. आणि हा जो ड्रेस तुम्ही घातलेला मी पाहताय तो या मटेरियलमधला आहे. हा माझ्यासाठी ठेवला होता, सगळेच सगळ्यांनी घेतले, माझ्या वाट्याला एकही येत नव्हता, मग मी हा माझ्यासाठी ठेवला होता. सॉफ्ट छान आहे याचा कपडा आणि जाडसुद्धा आहे, अस्तर न लावता शिवला तरी चालेल. तर मी हा ड्रेस माझ्यासाठी ठेवला, पण त्या क्लायंटची नजर पडली आणि त्या ड्रेसेससोबत पुन्हा त्यांनी हा ड्रेसेस माझ्याकडून घेतला. मग आता म्हटलं पर्याय नाही, जाऊ दे, शेवटी क्लायंटला खुश करणं गरजेचं आहे. त्यानंतर मी यातला मला मरून कलर नाही मिळाला म्हणून ब्ल्यू कलर मागवलेला आहे आणि तो ब्ल्यू कलर मी शिवलेला आहे. याचा दुपट्टा जो आहे तो मला प्रचंड आवडलेला आहे. ब्रॉकेटमध्ये याची डिझाईन आहे कॉटनमध्ये. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. पुन्हा भेटू, बाय बाय.